नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बैलपोळा अतिशय सोपा आणि सुंदर दहा ओळी मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया. बैलपोळा हा बैलांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. हा सण श्रावण महिन्यातील अमावस्येला साजरा केला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. हा सण विशेषतः विदर्भ आणि महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी बैलांना सजवतात, त्यांची पूजा करतात आणि त्यांना आराम देतात. बैलांना नैवेद्य दाखवला जातो. बैलांना सजवून त्यांची मिरवणूक काढली जाते. याला पोळा असे म्हणतात. ग्रामीण भागातील शाळांना या दिवशी सुट्टी असते. बैलांना अत्यंत सुंदर सजवून या दिवशी त्यांची पूजा केली जाते. प्राणीमात्रांवर प्रेम करावे असा संदेश हा सण आपल्याला देतो.